काय मान हलवू नको, दहावी आहे यंदा. नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर आता दुर्वाला सांगितले बाबा कर अभ्यासाला. अभ्यासाला काय बसली नाही अजून. हे बघा ही मंडळी पण आता चालेत,
हा.
विचारे साहेब आता चालेत कामावर. हां लगेच हां.
नऊ पाणी आण. पाणी.
तर चला आज मी आज मी सुकं chikan बनवणार आहे.
अरे वा,
सुकं chikan आणि भाकरी, भात बनवणार नाही.
पण भाकरी मला पाच लागतील. भूक पोट तेवढा आहे.
भाकऱ्या पाच लागतील,
पाच काय सहा पण खायचं.
मम्मा मला तीन, मम्मा मला एक.
अरे वा.
मग भातच खावा.
मम्मा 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 मला आहे ना अं, तुझ्यासाठी आणि पप्पांसाठी आहे ना कांद्याची भजी बनवायची.
हा.
तू कांद्याची भजी बनवणार?
हा, एकदा ट्राय करणार आहे.
गॅस पेटवायला येत नाही, कांद्याची भजी बनवायची.
ए गॅस फक्त पेटवून दे, मला येतं बनवता.
हां हां काय येतं तुला बनवायला?
कांद्याची भजी बनवायला येते मला, फक्त तुम्ही ट्राय करून बघा कशी लागते.
काय नाही. बेसन जास्त.
अभ्यास कर, नंतर करायचंच आहे.
अभ्यासात मला ट्युशन मध्ये काय दिला नाहीये, कारण की माझं राय सगळे मिनिंग झाले आणि पोएम पण
खाते.
चला मी आता सुकं chikan आणि भाकरी बनवते.
बाहेर झाले.
चला आता आपण vlog कंटिन्यू करूया. तर मंडळी चला आता आपण बनवूया सुकं chikan. त्यासाठी काय काय साहित्य लागतं हे आता आपण बघू. हे बघा इथे मी अर्धा किलो chikan घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपला मालवणी मसाला आहे, मीठ, दही, हळद, हिंग, chikan मसाला आहे, धनापूड आहे, त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट आहे, त्याच्यानंतर आपल्याला वाटणाला सुकं खोबरं, हिरवी मिरची आणि कांदा. तर हे मी आता भाजून घेणार आहे. तर मंडळी आता आपण chikanला सगळे मसाले लावून घेऊया. या बघूया काय काय लावायचं आहे. ते ते अर्धा किलो chikan घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. त्याच्यानंतर मालवणी मसाला, तिखट तुमच्या गरजेनुसार, कारण मी हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर धना पावडर, त्याच्यानंतर हळद, हिंग, chikan मसाला, त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा, आणि दही. दही हे सगळं टाकते. जेवढं तुमचं chikan असेल त्यानुसार तुम्ही दही घ्या. तर आता हे सगळे मसाले आपल्याला आता हे मिक्स करायचे. सगळं असं लावून घेऊया आपण chikanला. आता हे कमीत कमी आता आपल्याला हे अर्धा तास ठेवायचं आहे, तर आपण हे अर्धा तास ठेवूया. तर मंडळी आता मी आत खोबरं, कांदा हे मी आता भाजून घेते. चांगला तापलेला आहे, तर त्याच्यामध्ये कांदा टाकते, थोडंसं तेल. आता हे चांगलं आता आपण भाजून घेऊया. लालसर होईपर्यंत आता आपल्याला याला भाजायचं आहे. हे बघा आपला कांदा आता लाल झालेला आहे. तर आता मी डिशमध्ये काढून घेते आणि खोबरं घेते भाजून. खोबरं आणि हिरव्या मिरच्या पण टाकते त्याच्यातच. आता हे थोडंसं लाल होईपर्यंत भाजते. हे बघा कांदा, खोबरं आणि मिरची हे आता भाजून झालेलं आहे. तर मी हे आता मिक्सरला घेते वाटून. आता हे मी वाटून घेते. तर मी हा लसूण आहे तो असा दगडाने ठेचून घेते. तर इकडे बघू शकता आता इथे मी कढई ठेवलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल तुमच्या गरजेनुसार टाका.
आता हे तेल चांगलं आपण तापून देऊया. तर हे बघा, बघू शकता आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आणि आता हे जे लसूण आहे ठेचलेले ते मी आता ह्याच्यामध्ये टाकते. तर लसूण लाल झालं आहे, मी ह्याच्यामध्ये तेजपत्ता टाकते, चार काळी मिरी टाकले, दालचिनी टाकते आणि लवंग, दोन लवंग. तर हे चांगलं आता आपलं गरम झालेलं आहे. तर हा आपण वाटलेला मसाला आहे कांदा, खोबरं आणि मिरचीचा, ते आता मी त्याच्यामध्ये टाकते. आता हे आपल्याला चांगलं तेलामध्ये आपल्याला भाजायचं आहे. हे बघा, आता आपला मसाला चांगला तेलामध्ये भाजला गेलाय. तर आता आपण हे चिकनला सगळे मसाले लावलेले आहेत ते आता मी ह्या ह्याच्यामध्ये टाकते. आता हे चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करायचं. हे बघा, हे आता आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे, तर ह्याच्यावर झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे आणि शिजून देऊया, कारण आपल्याला हे वाफेवरच शिजवायचं आहे, त्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही टाकायचं आहे. तर हे आता आपण वाफेवर शिजवूया. आई आले. आई काय घेऊन आलीस? गावी गेलेलीस ना?
मासे आणले.
दाखव.
तिकडे बघ,
हा, हे गावचे मासे ना बारीक,
मला जाम आवडतात.
छान आहे, बरं झालं आणलेस ते.
मी लगेच
इथे आपल्या इथे नाहीच भेटत ना, नाही.
परत बाबू, परत
हे गावीच भेटतात ना.
बाबू, परत कर
हा
आता परत गेले की घेऊन येणार.
बाबू.
हा, परत गेलीस ना तर घेऊन ये. शिवांश पण आलाय आमचा, शिवांश खेळतोय.
असं परत कर, असं कर, असं कर, असं कर,
चला आता बघूया आता आपलं chikan झालंय का.
असं कर.
हा, आता आपलं chikan झालेलं आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. अगोदर आपण थोडं टाकलेलं, आता थोडं टाकायचं आहे चवीनुसार, आणि कोथिंबीर.
तर चांगलं आता आपण ह्याला मिक्स करूया. आता आपलं सुकं chikan तयार आहे. हे बघा छान झालंय ना.
बनवलं सुकं chikan.
हे बघा कोण आहे ती शिवांश? कोण आहे? कोण आहे?
हो.
दुर्गा. दुर्गा आहे ती.
दुर्वा दुर्वा
दुर्वा नाही आहे, दुर्गा आहे, दुर्गा आहे.
ही कोण आहे? ही ही
नऊ कुठे आहे? नऊ नऊ
नऊ.
नाही, बाहेर नाही जायचं बाबी, बाहेर नाही जायचं.
काऊ कुठे? काऊ नऊ कुठे?
तू गुड बॉय आहे ना?
नऊ नऊ बोल.
आता गेलीस ना तर मुठ्या घेऊन ये.
नवा कुठे? नवा नवा
गावी गेलीस ना शेतातल्या, शेतातल्या.
जुना
तेच मोठं चालू तो देतो ना अनिकेत पाठवून.
हा हा ना,
नको
त्याला कसं रात्रीच
हा गेल्या वेळेला अनिकेतने दिलेल्या ना मुठ्या
नाही नाही नाही, चटका लागेल, चटका. बुवा आहे ते, बुवा आहे, चावेल.
ते कसं रात्रीच
शेतातल्या,
हात नाही लावायचं, हात नाही लावायचं.
जायला लागतं ना पकडायला, ते रात्रीचे बाहेर
शेतातल्या.
असं असं चावतो,
पडतात ना.
हा बरोबर बरोबर.
असं चावतो तो.
काय
खेकडी
खेकडी, शेतातल्या खेकडी, हा, त्याला मुठ्या बोलतात.
भातातल्या त्याला बोलतात.
व्हाईट कलरच्या.
व्हाईट आणि चॉकलेटी कलर असतो ना वरती ते. हा fish आहे. कुठे fish? कुठे fish?
fish
झोपले झोपले.
हो इथे इथे.
आपल्या उमेश नगरला
हे बघा, हे आई आणि शिवांश चाललेत आता.
बाय.
हे खोल रे जरा नऊ.
कडी
ते मासे द्यायला आलेली आई, त्या गावी गेलेली ना. बाय बाबू, बाय.
बाय
मी भाकऱ्या बनवते ना. Bye bye.
Bye आई.
बाय.
हे ते लिफ्ट पर्यंत सोड. माझी भाकरी जळायची. हे बघा आपली भाकरी मस्तपैकी झालेली आहे. हे बघ कशा बेल वाजवतायत बघ. चल. काय करताय?
हा, पंखा लाव,
बाय.
बाय.
पंखा लाव, पंखा. हे आहे.
नाही करते का भाकऱ्या करते. आई आली ना तिला सोडत होती. तुमचं झालं?
अरे
ते बघा आता आपलं chikan सुकं रेडी आहे. इथे भाकऱ्या बनवल्यात आणि आईने हे गावचे मासे आहेत ते दिलेले आहेत. तर चला आता मी आता विचारांना जेवायला वाढते.
तर बघा आपलं सुकं chikan, त्याच्यानंतर ज्वारीची भाकरी आणि हे आईने आणलेले मासे गावचे, हे पण छान लागतात भाकरीबरोबर, आणि कांदा. हे बघा आपलं ताट तयार आहे. तर चला विचारांना देऊया. बघा हो कसं झालंय सांगा,
छान झालं.
कसं झालंय, चांगलं झालंय.
chikan छान झालं.
आणि हे मासे बघा आईने आणलेले,
मस्त.
चांगले झाले.
हम्म.
हे इथे नाही भेटत ना आपल्या इथे हे मासे,
नाही, ते गावीच होतं.
गावीच भेटतात ना.
पाऊस पडल्या पडल्या येतात.
अच्छा, चांगलं झालंय ना.
आईला पाठवायला सांगा.
हां
के से सुना करो, मुझसे उस आदमी से अधिक गुस्सा अपनी पत्नी पर आ, क्योंकि इस प्रकार
दुर्वा चल जेवायला. होय चल ना जेवायला,
आते येते सॉरी, हिंदीमध्ये बोलते आते, मी हिंदीमध्ये बोलले आते
चल चल लवकर चल. हां काय, हां चल नंतर कर चल.
येते थांब.
तर मंडळी सगळे जेवायला बसलेले आहेत आणि दुर्वा अभ्यास करते तर ती पण येते आता आणि मी पण बसते आता जेवायला. तर सगळ्यांनी या जेवायला. तुम्हाला आजचा video कसा वाटला हे नक्की सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.